नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांची दिवाळी होणार गोड, किती वाढणार पगार? तर आली समोर मोठी अपडेट. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. देशातील सर्वात मोठा आनंदाचा सण दिवाळीला आता काही दिवस उरले असताना अशा परिस्थितीत सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक मागील काही काळापासून आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीची आतुरतेने वाट पाहत आहेत. तर याच पार्श्वभूमीवर त्यांच्यासाठी सध्या एक ‘डबल’ गुड न्यूज समोर येत आहे, ज्यामुळे त्यांना आता मोठा आर्थिक दिलासा मिळण्याचीही शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिवाळी सणापूर्वीच महागाई भत्त्यात वाढ होण्याबाबत एक मोठी घोषणा केली जाऊ शकते आणि या वाढीचा थेट फायदा कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळत आहे. महागाई लक्षात घेता डी एमध्ये तीन टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे, असे तज्ज्ञांचे मत आहे. जर ही वाढ झाल्यास कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दसरा आणि दिवाळीच्या खर्चासाठी अतिरिक्त पैसे मिळणार आहे. जर महागाई भत्त्यात तीन टक्क्यांनी वाढ झाली तर कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनातही मोठी वाढ दिसून येणार आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन पन्नास हजार रुपये असेल तर त्याला दरमहा अंदाजे तीन हजार रुपये अधिक मिळणार आहेत. महागाई भत्त्याची गणना ही ग्राहक किंमत निर्देशांकाच्या आधारावर केली जात असते.